हाय हॅलो नमस्कार, कसे आहात सर्वजण, मजेत ना? Simskitchen Marathi मध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपण नाचणीचे झटपट बनणारे घावन बनवणार आहोत. नाचणी ही अतिशय पौष्टिक असते, शिवाय ती थंड जातीची असते, त्यामुळे उन्हाळ्यामध्ये नाश्त्यासाठी नाचणीचे घावन हा एक उत्तम पर्याय आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी मऊसूद आणि जाळीदार घावन आपण अगदी झटपट तयार करू शकतो. इथे आपण अगदी झटपट घावन बनवणार आहोत, त्यामुळे पीठ आंबवण्याची काहीही गरज नाही. अगदी झटपट दहा मिनिटात हा नाश्ता तयारसुद्धा होतो. त्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत पहा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. चला तर सुरुवात करूया. रोज रोज नाश्त्यासाठी वेगळं असं काय बनवायचं हा एक प्रश्नच असतो, त्यामुळे आज आपण इथे नाचणीचे घावन बनवतोय. यासाठी मी इथे एकदम बारीक रवा घेतलेला आहे, त्याचबरोबर तांदळाची पिठी आणि नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे नाचणीचं पीठ आहे, मी घरीच ही नाचणी दळून आणलेली असते आणि मी नेहमी ती भाकरी वगैरे करायला वापरते. त्यातलंच मी अर्धा कप एवढं पीठ घेतलेलं आहे. पाव कप तांदळाची पिठी आणि एक मोठा चमचा एवढा बारीक रवा घेतलेला आहे. त्यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडं थोडं पाणी टाकत याचं पातळ असं बॅटर बनवायचं आहे. नाचणीचं पीठ हे ढिसर असतं, त्याला चिकटपणा नसतो, त्यामुळे आपण यामध्ये तांदळाची पिठी टाकलेली आहे. याऐवजी तुम्ही गव्हाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठसुद्धा टाकू शकता. थोडं थोडं करून पाणी यामध्ये टाकायचं आहे. हे पीठ भिजवण्यासाठी टोटल किती पाणी लागलं हे मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर थोडं थोडं करून पाणी टाकायचं म्हणजे यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आणि इथे मी फक्त मीठ टाकून हे घावन बनवणार आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही यामध्ये तुम्हाला ज्या भाज्या आवडतात, गाजर, कांदा किंवा मग तुम्ही टोमॅटो एकदम बारीक बारीक कट करून यामध्ये टाकू शकता. पण मी इथे एकदम प्लेनच घावन बनवणार आहे. इथे मला पूर्ण बॅटर बनवण्यासाठी एक कप आणि अगदी एक चमचा एवढं पाणी पुरेसं झालेलं आहे. म्हणजे जवळजवळ जेवढं पीठ असतं तेवढं पाणी आपल्याला यामध्ये वापरायचं आहे. तरी पण आपल्याला एक घावन बनवून पाहायचं आणि मग जर आपल्याला वाटलं की पाण्याची गरज आहे तर मग थोडंसं पाणी वाढवायचं. आपण ज्या पद्धतीने तांदळाचा पाणी डोसा बनवतो त्या पद्धतीचं बॅटर आपल्याला बनवायचं आहे. या कन्सिस्टन्सीचं बॅटर आपल्याला हवं आहे. आता बॅटर तयार झालेलं आहे. आपण अगदी झटपट घावन बनवतोय, त्यामुळे आपल्याला हे फर्मेंट करत ठेवण्याची किंवा मुरत ठेवण्याची काहीही गरज नाही. आता इथे मी गॅसवरती पॅन गरम करत ठेवलेला आहे. हा बिडाचा पॅन आहे. हा मल्टीपर्पज यूजसाठी मी हा पॅन घेतलेला आहे. बऱ्याचशा फ्राय करण्याच्या गोष्टी पण मी यामध्ये बनवते किंवा मग भाजी वगैरे पण बनवते, तर त्यामध्ये हे घावनसुद्धा अगदी छान बनतात. पॅन गरम झाल्यानंतर यामध्ये मी थोडंसं तूप टाकून घेतलेलं आहे. आपण अगदी पौष्टिक घावन बनवणार आहोत, त्यामुळे मी तुपावरतीच हे घावन बनवते. प्रत्येक वेळी घावन बनवताना पीठ थोडंसं खालीवर करून कडेपासून सुरुवात करत मध्ये आपल्याला यायचं आहे, म्हणजे घावन हे अगदी छान पचलं जातं. आणि मध्ये जिथे कुठे पडलं नाही तिथे आपल्याला थोडेसे थेंब टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर वरून थोडंसं तूप टाकायचं आणि याला अगदी मिनिटभरासाठी झाकून ठेवायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, इथे याच्या कडा सुटलेल्या आहेत आणि वरची बाजू छान पचलेली आहे. त्यानंतर आपल्याला याच्या साईडने अशा उलथण्यानी कडा सोडून घ्यायच्या आहेत आणि याला पलटी करून घ्यायचं आहे. वरची बाजू छान पचलेली आहे. बरेच जण एका बाजूनीच असं भाजतात आणि मग काढून घेतात, तुम्ही तसं केलं तरी पण चालेल. मी याला दोन्ही बाजूनी शेकवणार आहे, त्यामुळे मी याला पलटी करून घेतलेला आहे. इथे मी तांदळाचं पीठ वापरलेलं आहे आणि रवा वापरलेला आहे. रवा वापरला तर हे घावन हे छान असं क्रिस्पी बनतं. तुम्हाला जर रवा नाही वापरायचा तर तुम्ही स्किप केला तरीसुद्धा चालेल. घावन आपलं दोन्ही बाजूनी छान असं शेकलं गेलेलं आहे. आता मी इथे हे या बुट्टीमध्ये काढून घेतलेलं आहे. तुमच्याकडे जर अशी बुट्टी नसेल तर तुम्ही एखाद्या जाळीवरती किंवा चाळणीवरती काढून घ्या, म्हणजे मग ते त्याला पाणी सुटत नाही. तर इथे मी तुम्हाला दुसरं घावनसुद्धा बनवून दाखवणार आहे. सेम त्याच पद्धतीने आपल्याला पॅनवरती तूप लावून घ्यायचं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेल लावू शकता किंवा मग बटरसुद्धा लावू शकता. आणि कडेपासून सुरुवात करायची. पॅनची मधली बाजू ही गरम झालेली असते, त्यामुळे नेहमी आपण कडेपासून घावन घालायला सुरुवात करायची आणि नंतर मध्ये घालायचं. तर मगाशी दाखवल्याप्रमाणेच यावरती मी नंतर वरून तूप लावलेलं आहे आणि याला अगदी मिनिट ते अर्धा मिनिटच लागतो. अर्धा मिनिटासाठी आपल्याला हे झाकून ठेवायचं आहे आणि त्यानंतर वरची बाजू ही छान अशी शिजली जाते. इथे पाहू शकता तुम्ही. तरी पण हे मोडायला नको म्हणून आपण याची पहिला कडा सोडून घ्यायची आणि नंतरच याला पलटी करून घ्यायचं आहे. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी छान अशी जाळी सुटलेली आहे आणि अगदी मऊसूद हे घावन बनून सुद्धा तयार होतात. मगाशी दाखवल्याप्रमाणेच आपल्याला जाळीमध्ये हे घावन काढून घ्यायचं आहे आणि दुसरं घावन झालं की पहिल्या घावनाला घडी करून ठेवायचं आणि असेच आपल्याला हे घावन करून घ्यायचे आहेत, म्हणजे मग त्याला पाणी सुटत नाही आणि ते एकमेकाला चिटकत सुद्धा नाहीत. याच पद्धतीने आपण राहिलेले घावन बनवून घेतलेले आहेत. इथे पाहू शकता तुम्ही, अगदी जाळीदार आणि मऊसूद असे घावन आपले बनवून तयार झालेले आहेत. इथे दाखवलेल्या प्रमाणामध्ये सहा घावन हे बनवून तयार होतात. तुम्ही सुद्धा या उन्हाळ्यामध्ये नाश्त्यासाठी अगदी झटपट बनणारे हे पौष्टिक असे नाचणीचे घावन नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या फ्रेंड आणि फॅमिलीमध्ये जास्तीत जास्त शेअर करा. तर इथे मी तुम्हाला एक घावन हातामध्ये घेऊन दाखवते की किती मऊसूद आणि अगदी जाळीदार हे घावन बनून तयार झालेलं आहे. तुम्हाला जर हे घावन थोडंसं क्रिस्पी हवं असेल तर यामध्ये तुम्ही रव्याचं प्रमाण वाढवू शकता किंवा मग तांदूळ किंवा रवा यामधील एकच वस्तू वापरू शकता. पण या पद्धतीने हे घावन अगदी छान बनून तयार होतात. जर तुम्ही डायबेटीस पेशंट असाल तर मग तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी ज्वारीचं पीठ वापरलं तरीसुद्धा चालेल. तर इथे पाहू शकता तुम्ही, अगदी छान जाळीदार असं घावन आपलं बनून तयार आहे. हे तुम्ही चटणीसोबत खाऊ शकता किंवा गरम गरम असंच खाऊ शकता किंवा मग चहासोबत सुद्धा खाऊ शकता. घावन बनवण्यासाठी वापरलेलं साहित्य प्रमाणासह मी डिस्क्रिप्शनमध्ये दिलेलं आहे, तुम्ही डिस्क्रिप्शन नक्की चेक करा.
या पद्धतीने तुम्ही पण हे नाचणीचे पौष्टिक घावन नक्की बनवून पहा आणि ही रेसिपी आवडली असेल तर कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचे धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा आणि स्वस्त रहा. Thank you.